तसं बघायला गेलं तर सध्या रब्बी हंगाम सुरू आहे. रब्बी हंगाममध्ये शेतकरी हरभरा आणि गव्हाची लागवड करत असतात. यावर्षी पाऊस कमी पडल्यामुळं शेतकऱ्यांनी हरभऱ्याला प्राधान्य दिलं, गव्हाचा पेरा कमी केला. हरभरा पेरल्यानंतर 26 नोव्हेंबरच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात पाऊस पडला. त्या पावसामुळं शेतकऱ्यांचं हरभऱ्याचं पीक हे मोठ्या प्रमाणात त्याचं नुकसान झालं. पीक होत्याचं नव्हतं झालं, मर रोग लागला, बुरशीचं प्रमाण वाढलं. त्यामुळं आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये हरभरा टाळून आपण दुसरं काय करू शकतो याविषयी प्रश्न पडलेत. त्यात काही आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स वाढलेले आहेत की सोयाबीनचा पेरा केला तर चालेल का? तर सोयाबीनच्या शक्यतावर आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. एक मुद्दा लक्षामध्ये घेऊयात की सोयाबीनचं पीक आपण जून ते सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान घेत असतो. त्यावेळेस सकाळी 7ला दिवस उगवतो, संध्याकाळी 7ला मावळतो. म्हणजेच काय, 12 तास सूर्यप्रकाश मिळतो आणि 12 तास सूर्यप्रकाश मिळणं हे सोयाबीनच्या पिकासाठी महत्त्वाचं असतं. त्यानंतर महत्त्वाची असते ती वातावरणातली आर्द्रता. जेव्हा तुमचा संध्याकाळी दिवस मावळतो, दिवस मावळल्यानंतर रात्रभर जी थंडी असत नाही, आर्द्रता असते आणि त्या वातावरणात आर्द्रता असते, त्यामुळं ते सोयाबीनच्या पिकाला पूरक ठरतं. पाऊस वरतून पडत असतो, त्यामुळं पावसाची गरज पडत नाही, पुरेसा पाऊससुद्धा तुम्हाला त्या वातावरणामध्ये मिळतो. पण त्या उलट जर तुम्ही आता या हिवाळ्यामध्ये आलात तर आता जरी तुम्हाला हे ढगांचे लॉटच्या लॉट येत असले, आता जरी थोडी वातावरणामध्ये गरमी असली, आता जरी थोडी थंडी गायब असली तरीसुद्धा भविष्यात ती थंडी येऊ शकते आणि तुम्हाला पाण्यासुद्धा महत्त्वाचं आहे. म्हणून आता जर तुम्हाला सोयाबीन पेरायचा विचार जर तुम्ही करत असाल तर तुम्ही करू शकता, परंतु तुम्हाला 2-3 गोष्टीवर लक्ष द्यावं लागेल. जर पुढं भविष्यात एक महिन्यानंतर जर मोठ्या प्रमाणात थंडी वाढली तर त्या थंडीचा सामना तुमचं सोयाबीन पीक कसं करणार? त्यानंतर तुम्हाला मार्च एप्रिलपर्यंत पाणी देण्याची व्यवस्था तुमच्याकडे आहे का? ती असेल तरच तुम्ही हे पाऊल टाकू शकता. आणि वातावरणामध्ये थंडी असल्यामुळं आर्द्रता नसणार नाही, त्यामुळं तुम्हाला अपेक्षित उत्पादन होणार नाही. प्री मॅच्युअर त्या ठिकाणी सेटिंग होईल. म्हणजेच काय, काही फुलं लागतील, त्या फुलांचं वाद्यामध्ये रूपांतर होतील, परत मागं फुलं लागतील, मग ज्या वाद्यांमध्ये रूपांतर झालेल्या शेंगा आहेत त्या निब्बर होतील, काही वाळायला लागतील, एक वेळेस सोंगणीला येणार नाही. त्यानंतर एक वेळेस सोंगणीला न आल्यामुळं हार्वेस्टिंगला गेल्यानंतर काय होतं की मग तुमचं पीक काढणी झाल्यानंतर, थ्रेशिंग झाल्यानंतर मग ते हिरवे दाणे उमटतात, उत्पादनसुद्धा अपेक्षित होत नाही, धुई मोठ्या प्रमाणात येऊ शकते आणि याचा तुम्हाला उत्पादन खर्चसुद्धा वाढू शकतो. त्यामुळं सध्याच्या वातावरणातून जरी वाटत असलं की सोयाबीनसाठी पूरक वातावरण आहे, परंतु 8-15 दिवसात दिवस बदलत असतात, थंडी परत सुरू झाली तर परत आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून मी ज्या शक्यता सांगितल्यात या शक्यतांवर शेतकऱ्यांनी विचार त्या ठिकाणी करायला पाहिजे. माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.